शासकीय विश्रामगृह धुळे या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जे नेते आहेत राजेंद्र हगवणे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणी त्यांनी हा आत्महत्या नसून हा हत्या असल्याचा दावा केलेला आहे. हगवणे यांची संपत्ती तात्काळ सर्व जप्त करण्यात यावी अशी भूमिका ऑल इंडिया पॅन्थर सेनेची आहे. महाराष्ट्रामध्ये महिला आयोगाच्या निष्क्रियतेवर टीका करत असताना दीपकभाई केदार यांनी त्यांचा राजीनामा मागितलेला आहे. हुंडाबळीच्या विरोधामध्ये कठोर कायदा केला पाहिजे अशी सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. वैष्णवी हगवणे यांची हत्या की आत्महत्या, दीपक केदार यांनी वैष्णवी हिच्या अंगावर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रमाणेच अंगावर जखमा आहेत असं सुद्धा पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलं आहे. त्यानंतर त्या पोस्टमार्टममध्ये गळा दाबून हत्या केल्याचं निष्पन्न झालं असं सुद्धा दीपकभाई केदार यांनी म्हटले आहे आणि प्रश्न उपस्थित केला आहे. या संवेदनशील प्रकरणाकडे महिला आयोगाने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. बीडमध्ये खोक्याच्या घरावर ज्यावेळेस JCB चालवली तशीच JCB Hagawane यांच्यासुद्धा घरावर चालवली पाहिजे अशी भूमिका त्यावेळेस त्यांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर हुंडाबळी विरोधात कठोर कायद्याची मागणी त्यांनी या पत्रकार परिषदेमधून मागितलेली आहे. ज्या नवरदेवाला नेते फॉर्च्युनर गिफ्ट देतात त्या नेत्यांनी विचार केला पाहिजे. एक सामाजिक बांधिलकी किंवा समाज परिवर्तनाची गरज त्यांना वाटत नाही का?
हुंडाबळी विरोधामध्ये जिजामाताच्या नावाने कठोर कायदा बनवण्याची मागणी यावेळेस दीपकभाई केदार यांनी केलेली आहे. याच्यामध्ये सामाजिक प्रबोधनाचा अभाव कमी पडतोय असं सुद्धा या ठिकाणी दीपकभाईंनी खंत व्यक्त केलेली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. वैष्णवीसोबत काय काय घडलं, तिची हत्या झाली की काय, याचा तपास झाला पाहिजे. त्यांनी राजकीय दबावामुळे पोलिसावर होणारा परिणाम आणि सामाजिक सुधारण्याचा प्रभाव यावरही चिंता व्यक्त केलेली आहे.